मेरा सूरज है तू, ओ मेरी आँखों का तारा है तू, जिंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आँखों का तारा है तू। जीती हूँ मैं बस तुझे देख के, इस टूटे दिल का सहारा है तू।
आयला, तुम्ही सर्वजण मला बघायला आलात, पण काय उपयोग आहे? मला सर्व लोक येडा बोलतात. मी नाही ना येडा? बघा ना, येडा म्हणून कुत्रा पण भुंकू लागले माझ्यावर. मी नाही ना येडा? बघा ना, तुम्हाला बी दोन हात आहे, मला बी दोन हात आहे, तुम्हाला बी दोन पाय, मला बी दोन पाय. मी नाही ना येडा? तुम्हाला बी डोले, मला बी डोले, तुम्हाला बी डोकं, मला बी डोकं. मग मी नाही ना येडा? पण तुम्हाला आई असेल ना? मला नाही आई आहे. मला नाही आई आहे. माझी आई मला सोडून गेली. पण माझी आई मला म्हणायची, तू शिकून लय मोठा माणूस होणार. आणि माझं की नाही ते स्वप्नच होतं, मी शिकून मोठा माणूस होणार. पण आमच्याकडे पैसे नव्हतं शिकण्या इतकं. मग मी ठरवलं, मी काम करून पैसे कमवणार आणि मोठा होणार. आणि ते की नाही माझं स्वप्नच होतं. मग मी स्वप्न पूर्ण करण्यासाठी शहरात गेलो, मुंबईला. 2-3 दिवस मला राहायला कुठे जागाच नाही मिळाली. मी इकडे रस्त्यावर, त्या रोडवर, कुणाच्या रूमच्या बाहेर मला लोक लाटून हाकलवीत. तरी पण मी मागे नाही हटलो. माझ्या आईचं स्वप्न होतं, मला मोठं व्हायचं होतं.
मग मी किती काम बघितलं मुंबईला. मी एका हॉटेलात विचारायला गेलो, विनवणी केली, हो दादा, मला हॉटेलात काम मिळेल का? काय हॉटेलचं काम सांगा, मी हॉटेलचं काम करायला तयार आहे. त्या दादाने मला काम दिलं, मोठी मोठी भांडी घासायला दिली. मला भांडी घासता येत नव्हती, तरी पण मी घासत होतो. भरपूर दिवस झालं तिथं माझ्या कामाचा दिवस म्हणजे वाढत वाढत गेले आणि कामाचं पैका पण भेटू लागले. काही दिवसांनी माझ्या काकांचा फोन आला की तुझ्या आईची तब्येत बिघडली म्हणून बघायला ये म्हणून. मी शेटला बोललो, मी आईला बघून येतो, फक्त तू एकच दिवस जातो आणि एकच दिवसात येतो. शेटने मला हाकलून लावला. माझ्या आईला मला बघू नाही दिलं. पण तू मुकाटपणे काम कर. मी परत गेलो भांडी घासायला. आणखी आणखी मोठी मोठी मला टोप घासायला दिली, काचेची भांडी घासायला दिली. चुकून माझ्या हातातून काचेचा घास निसटला आणि फुटला. त्या लोकांनी मला धक्का मारला, मी तर मारला इथे इथे, आणि कामाचे पैसे देऊन हाकलून लावला. बेदम मारला हो. मला आईची खूप आठवण येत होती. मला की नाही माझ्या आईच्या कुशीत जायचं होतं. मी थांबलो नाही, मी पैसे घेऊन पळालो. मी नाही थांबलो तिथं. मग सगळं सामान घेतला आणि निघालो. आणि जाताना मला वाटत दुकान दिसलं. मला आठवलं, मी पहिल्या पैकामध्ये माझ्या आईला मी साडी घेणार होतो. मी दुकानात गेलो आणि मी माझ्या आईला साडी घेतली, मस्त मोठ्या किमतीची घेतली. जेवढ्या पैका मिळाला होतं तेवढ्या पैकाची मी साडी घेतली आणि मी माझ्या घरला निघालो. घरला गेलो तर सगळी जमली अशी जमली लोक. बाबा, अरे बाबा, म्हटलं आमच्या घरी दिवाळी आहे की काय? मी सगळ्यांना रेटीत रेटीत, मी सगळ्यांना रेटीत रेटीत पुढे गेलो. मी पुढे गेलो तर काय, माझी आई अशी झोपलेली होती. मी म्हटलं, हे आई, हे आई, उठ ना ग. अगं ही लोक रडतात काय बघ ना. अगं आई उठ, अगं हा बघ तुझा भाऊ आलो. पण आई उठतच नव्हती, माझ्याकडे बघतच नव्हती. मी म्हटलं, हे आई, हे आई उठ, अगं हा बघ, हे भाऊ आला तुझा, उठ ना ग. आई माझ्याकडे बघितच नव्हती, माझ्याजवळ बोलतच नव्हती. मी म्हटलं, हे काका, हो हो काकी, हो, माझ्या आईला काय झालं सांगा ना. काका म्हणतो, तुझी आई देवाकडे गेली. मी म्हटलं, नाही, असं नाही मला. अहो, माझी आई माझ्यावर रागावली असेल, कारण तिने निरोप धाडला होता. काका खरं सांगणार रे हे काकी. काका म्हणतो, नाही रे पोरा, तुझी आई सोडून गेली. मी म्हटलं, आई नाही, आमचा बाबा आलोय. अगं उठ ना, माझ्यावर रागावले असेल ना ग, उठ हे.
ए आई, आबा आलो ग. उठ. अगं, मला शेवटी सुट्टी नाही दिली.
पदराशी बांधलेली.
आई, उठ ग.
उजळीच्या
आई,
माझी सजलेली.
आई, उठ ना.
पदराशी बांधलेली.
आई, उठ ना.
रुसलुस का
ए आई, उठ ना आई, उठ ग. स्वामी तिन्ही जगाचा आणि आई विना भिकारी. आई आपल्या बाळाला जन्म देते, वाढवते, बोलायला शिकवते, चालायला शिकवते. आई आपल्या बाळाला संस्कार देते. आई म्हणजे आपल्या दारातील पवित्र तुळस. आपल्या बाळाच्या मुखातला घास पाहून जिची भूक नाहीशी होते ती म्हणजे आई. स्वतःच्या कर्तव्याची, कर्तृत्वाची जाण न ठेवता आपल्या मुलांसाठी लढत राहते ती म्हणजे आई. आणि आई, आई असताना कशाचीच किंमत राहत नाही आणि आई नसताना कशाचीच किंमत उरत नाही, ती म्हणजे आई. आणि आज तीच आई माझ्यापासून दूर गेली. ए आई, ही बघ तुझ्यासाठी मी साडी आणली होती का आई. अगं आई, उठ ना आई. अगं आई, उठ ना ग. माझी अवस्था बघ कशी झाली ती, मला कोण खायला देखील देत नाही ग आई. ए आई, उठ ना, बघ तुझा भाऊ आला. अगं, तुझ्यासाठी साडी घेऊन आला. आई, ए आई, अगं आई.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने
आई.
आई माझी मायेचा सागर.
धन्यवाद.